नमस्कार शेतकरी मित्रांनो, Mr.Random Marathi या युट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर बघा, आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की नमो शेतकरी योजनेचा जो चौथा हप्ता आहे तो तुमच्या अकाउंटमध्ये, बँक अकाउंटमध्ये कधीपर्यंत जमा होईल. चौथ्या हप्त्यासंदर्भात सर्व अपडेट तुमच्यासोबत आजच्या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. त्यापूर्वी जर तुम्ही चॅनलवरती नवीन आला असेल आणि तुम्ही जर अजूनपर्यंत व्हिडिओला लाईक केलं नसेल तर लाईक करायला विसरू नका मित्रांनो, आणि चॅनलला सुद्धा सबस्क्राईब करून घ्या. चला तर मित्रांनो, आता आपण मेन टॉपिकला सुरुवात करूया. आजच्या व्हिडिओमध्ये सर्व नवीन अपडेट तुमच्यासोबत शेअर करणार आहे. डेट सांगणार आहे तुम्हाला की नमो शेतकरी योजनेचा चौथा हप्ता तुमच्या बँक खात्यामध्ये कधीपर्यंत जमा होऊ शकतो. तर बघा, या ठिकाणी बघा, सर्वात मोठी अपडेट या ठिकाणी बघा. सर्वात पहिल्यांदा मित्रांनो समजून घ्या की ही नमो शेतकरी योजना काय आहे, याच्या अंतर्गत तुमच्या बँक खात्यामध्ये पैसे कशा प्रकारे येतात, का म्हणून येतात ते सर्वात पहिल्यांदा समजून घ्या. तर बघा, पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी सुरू केलेल्या पंतप्रधान किसान सन्मान निधी योजनेअंतर्गत नोंदणी केलेल्या शेतकऱ्यांना त्यांच्या बँक खात्यामध्ये दरवर्षी सहा हजार रुपयांची आर्थिक मदत दिली जाते. याच धर्तीवर महाराष्ट्र सरकारने नमो शेतकरी योजना नावाची योजना राबवली आहे. या योजनेअंतर्गत शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये दर चार महिन्यांनी पैसे वितरित केले जातात. आतापर्यंत या योजनेचे तीन हप्त्यां तीन हप्ते शेतकऱ्यांना मिळालेले आहे. सध्या शेतकरी वर्ग नमो शेतकरी योजनेचा चौथा हप्ता कधी जाहीर होईल याची उत्सुकतेने वाट पाहत आहे. या लेखात आपण तर बघा याच्याविषयी आता मी संपूर्ण माहिती सांगतो. तर बघा, त्या जर तुम्ही अजूनपर्यंत आपल्या चॅनलला Mr.Random Marathi या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा, कारण की या चॅनलवरती मित्रांनो आपण तुम्हाला गव्हर्नमेंट योजनांसंदर्भात सर्व अपडेट्स देत असतो. जसं की नमो शेतकरी योजना, पीएम किसान योजना, सर्व प्रकारच्या योजनांसंदर्भात आपण अपडेट देत असतो, त्यामुळे नक्की सबस्क्राईब करा. तर बघा, जसं की तुम्हाला माहित आहे, महाराष्ट्र सरकारने राज्यातील शेतकऱ्यांच्या हितासाठी नमो शेतकरी योजना योजना सुरू केली आहे. या योजनेअंतर्गत शेतकऱ्यांना आधीच तीन हप्ते मिळालेले आहेत. तर बघा, तुम-, तुम्हाला आतापर्यंत टोटल तीन हप्ते मिळालेले आहेत. आता तुमचा चौथा हप्ता येणे पेंडिंगला आहे. तर हा चौथा हप्ता कधीपर्यंत येईल याच्याविषयी अपडेट बघा. ठीक आहे, तर बघा, बऱ्याच दिवसापासून शेतकरी वर्ग हप्त्याची वाट बघत आहे, चौथ्या हप्त्याची वाट बघत आहेत. आम्हाला तुम्हाला कळवण्यात आनंद होत आहे की या योजनेचा पुढील हप्ता च-, चौथा हप्ता तुमच्या बँक खात्यामध्ये लवकरच जमा होणार आहे. तथापि नमो शेतकरी योजनेचा चौथा हप्ता कधी मिळणार याची तारीख अद्याप सरकारने, अ, जाहीर केली नाहीये, म्हणजे एकदम घोषित नाही केलेले किंवा फिक्स तारीख त्यांनी सांगितलेली नाहीये. तरी पण तर बघा, तुम्हाला हा हा हप्ता जुलै महिन्यात मिळण्याची शक्यता आहे. पूर्वी असे म्हटले जात होते की रक्कम पंधरा जून दोन हजार चोवीस रोजी डीबीटी द्वारे शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये पाठवली जाईल, परंतु तसं काही झालेलं नाही. परंतु आत्ताचा जो अंदाज आहे त्याच्यानुसार तुम्हाला शेवटच्या आठवड्यात, जुलै महिन्याच्या शेवटच्या आठवड्यापर्यंत नमो किसान यो-, अ, नमो शेतकरी योजनेचा चौथा हप्ता तुमच्या बँक अकाउंटमध्ये वितरित केला जाऊ शकतो. ठीक आहे, त्याच्यानंतर बघा, मीडिया रिपोर्ट्सनुसार काय सांगण्यात आलेलं आहे ते सुद्धा बघा, अतिशय महत्त्वाची ही अपडेट आहे. तर याच्यामध्ये काय म्हटलेलं आहे नमो शेतकरी योजनेच्या चौथ्या हप्त्यासंदर्भात ते बघा. जुलै महिन्याच्या अखेरीस किंवा ऑगस्ट महिन्याच्या सुरुवातीला या योजनेचे पुढील हप्ता म्हणजे चौथ्या हप्ता शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा होणार असा दावा रिपोर्टमध्ये केला जात आहे. ठीक आहे, त्याच्यामध्ये त्यानंतर बघा, तथापि या संदर्भात सरकारच्या माध्यमातून कोणतीच अधिकृत माहिती समोर आलेली नाही. यामुळे योजनेचा चौथा हप्ता कधी मिळतो हे विशेष पाहण्यासारखे आहे. जर मित्रांनो तुम्हाला सांगायचं झालं की तुमचा चौथा हप्ता कधीपर्यंत येऊ शकतो, तर बघा, एक तर तुमचा चौथा जो हप्ता आहे तो जुलै महिन्याच्या शेवटच्या वीकमध्ये म्हणजे जुलै महिन्याच्या चौथ्या आठवड्यामध्ये जमा होऊ शकतो किंवा ऑगस्ट महिन्याच्या पहिल्या आठवड्यामध्ये. हे लक्षामध्ये घ्या, ऑगस्टच्या पहिल्या आठवड्यामध्ये किंवा जुलैच्या चौथ्या आठवड्यामध्ये या या टायमिंगमध्ये तुम्हाला तुमचे पैसे भेटून जातील. ठीक आहे. किंवा मित्रांनो असं सुद्धा होऊ शकतं की तुम्हाला चौथा हप्ता आणि पाचवा हप्ता दोन्ही हप्ते एकत्र दिले जाऊ शकतात. म्हणजे हे दोन हजार आणि हे दोन हजार असे तुमच्या अकाउंटला डायरेक्टली चार हजार रुपये सुद्धा जमा केले जाऊ शकतात. कारण की मित्रांनो तुम्हाला सर्वांना माहितीच आहे की विधानसभा इलेक्शन दोन हजार चोवीसचे जवळ आलेले आहे. इलेक्शनच्या मोक्यावरती तुम्हाला डायरेक्टली दोन्ही हप्ते सुद्धा एकत्र दिले जाऊ शकतात. या व्हिडिओमध्ये जर काही डाऊट असेल तर कमेंटमध्ये विचारा आणि मित्रांनो अशाच प्रकारच्या अपडेट्स पाहण्यासाठी आपल्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. Thanks for watching.